स्वीटूताई.
हा हा योगिता, थांब दोन मिनिटं आली.
अच्छा, वॉशरूममध्ये आहे का?
हा योगिता, ये ना.
हा नाही, अं, मी अं, म्हणजे हे कुठं गेले ताई?
आ, म्हणजे आम्हाला वाटलं आमचीच आठवण आली का. <laughs> करमत नाही का? राजू कुठे गेला आता? तो त्याच्या कुठल्या मित्राच्या घरी गेला ना ग, मगाशी सांगूनच तर गेला ना.
हो ना, नाही म्हणत होते मी दोन तासात वापस येतो, संध्याकाळी होत आली, म- आले नाही म्हणून विचारलं आणि मी फोन लावला ना ताई, तर फोनसुद्धा नाही घेतला त्यांनी, म्हणून म्हटलं तुम्हाला फोन वगैरे आला आहे का, कुठं गेले?
अगं त्याच्या मित्रासोबत गेलाय ना तो, अजय सोबत गेला ना. अजय त्याचा लहानपणीपासूनचा मित्र आहे. <laughs> काही टेन्शन नको घेऊ, काही काम असेल अजयचं म्हणून वेळ झाला असेल आणि अं, बसले असेल मित्र मित्र तर मग फोन लक्ष नसेल त्याचं किंवा मग सायलेंट असेल का फोन, बेल वगैरे आवाज नसेल आला म्हणून नसेल घेतला. काही टेन्शन नको घेऊ, तेवढं टेन्शन कशाला घेऊन राहिली? म्हणजे तुला करमून नाही राहिलं का राजू नाहीये म्हणून? बाई बाई, आम्ही कोण आहे, भूताव का आम्ही? आ? <laughs> आम्ही आव ना.
<laughs> नाही ते तसं नाही, <laughs> मी तसं म्हणजे मी म्हटलं फोन लावला मी आता आणि त्यांनी काही घेतला नाही, म्हटलं कॉल बॅक करतील, तर दहा मिनटं होऊन गेले, अजूनही त्यांचा काही फोन नाही आला म्हणून विचारायला आली होती. <laughs> नाही तसं काही नाही.
हम्म, तसं काही नाही, तसं काही नाही, आम्हालाही समजते. <laughs> अगं त्याला काही काम असेल म्हणून गेला, नाही तर तो काय तुला इथं आणून तो काय चालला थोडी गेला असता. काही काम असेल त्याला अर्जंट म्हणून गेला तो. काही टेन्शन नाही, येईल ना संध्याकाळ. तो म्हणे ना मी दुपारीच येतो म्हणे, आता संध्याकाळ होईल कदाचित. अं, आता गेलाय तर काय काम झालं नाही झालं म्हणून. मी फोन लावू का त्याला?
नाही नाही राहू द्या, मी म्हणजे लावला आहे तर मिस कॉल दिसेलच ना त्यांना, आणि काही कामात असतील तर उगाच कशाला नेहमी नेहमी फोन लावायचं. <laughs> नाही मी तसंच विचारायला आली होती. श्याम कु- कुठं गेला? ए, म्हणजे गेले, <laughs> लक्षच येत नाही माझं ताई, सॉरी हा. माहिती आहे मला श्यामला मला याजा म्हणा लागते, भाचे आहेत ते माझे, पण ते खूपच छोटे आहे ना, तर माझं लक्षातच येत नाही. ते लाड करताना किती वेळा मी त्याला असंच म्हणते, ओ मग पिल्लू, <laughs> ते कसं म्हणायचं?
<laughs> अगे काही नाही, मोठं झालं की म्हणत जाय. आणि तसंही ना कोणाच्या समोर म्हणत जाय त्याला या जा, लंगोटात आहे अजून, आतापासून त्याला काय या जा म्हणा लागते. <laughs> काही नाही म्हणलाय, काही ते जुन्या पद्धती आहेत, मामीला भाषेला या जा म्हणा म्हणा, ठीक आहे, बरोबरही आहे. काही असेल जुन्या लोकांचं, आपण काही जास्त भानगडीत पडत नाही त्या गोष्टीच्या, <laughs> काय करायला लागते. पण मला काही एवढं वाटत नाही. हा, मोठा झाला तो, लग्नाला आला की मग म्हणत जाय श्याम इकडे या, श्याम तिकडे जा. अजून श्याम लंगोटातच आहे, शिसू नाही समजत श्यामले, आणि कुठे या जा म्हणतो त्याले. <laughs> अगं तो आईसोबत मंदिरात गेला, आईने त्याला मंदिरात नेलं. आई त्याला रोज एक दिवसातून एक टाइम मंदिरात नेतात. आज सकाळी काही जाणं नाही झालं ना, तर म्हणून मग आता नेलं दुपारचं. सकाळी पाऊसच तर होता ना, तर त्याच्याच्याने काही नेलं नाही, मग आता नेलं. नाही तर मग सकाळी नेतात, नाही तर संध्याकाळी नेतात. इथेच आमच्या गावात मस्त मंदिर आहे, राधाकृष्णाचं, विठ्ठलाची मूर्ती आहे त्याच्यात, महादेवाची पिंड आहे. अं, नेतात मग, बसतात तिथं, बाया असतात, आई बसतात गप्पा करत, हा याचा टाइमपास होते. <laughs> असं आहे ते, आईचाही टाइमपास होते, माझे काम होतात घरात.
हो बरोबर आहे. मामींचा स्वभाव खूप चांगला आहे, खूप ॲडजस्ट करतात हो ना मामी, आणि कामात पण मदत करतात की नाही?
काम अगं माझ्यापेक्षा जास्त करतात काम. <laughs> मी नाही जास्त काम करत, आई पटापट करतात. स्वयंपाकातही एवढ्या हुशारात म्हटलं काही पटकन करतात. मला तरी वेळ लागेल पण आई पटकन करतात. आणि कामातही माझ्यापेक्षा <laughs> खूप पुढे आहेत ते कामातही. बरं पण रवी
<laughs> हो ना, हे यांची लहान झाली आता. मी फोन केला पंधरा मिनटं होऊन गेले, अजूनही मला कॉल बॅक केला नाही. म्हणजे माझा मिस कॉल त्यांना दिसला नसेल का? मी एवढं कोणतं अर्जंटच्या कामात गेले, मला इथे सोडून चालले गेले. अशीच करतात का हे? विचित्रच आहे. मग नाही सांगायला पाहिजे होतं ना मित्राला की मी माझ्या बायकोसोबत बहिणीच्या घरी आलो बा, म्हणजे त्यांच्या बहिणीच्या घरी मला सोडून दिलं आणि चालले गेले मित्रासोबत फिरायला. काही आहे ते आले ना आता बोलतच नाही मी.
राजू आता जर काही शिल्लक बोलला तो पाहू ना, तू फक्त मला आवाज दे तू काय. हा त्याला ओतूनच वडत कोर्टात ना तुला काले पोलिसातच देऊन देतो. लय ठाकला ना तू, फक्त मला आवाज देतो. नाही नाही बाबा, आता काय बोलणार आहे, आता काही नाही म्हणत. काल नाही का कसं माफी मागता मागू द्या म्हटलंय पा. आत्याला पाठवायची गोट काढू नका काय, नाहीच म्हणा स्पष्ट. नाही नाही देवकील तर पाठवतच नाही मी त्याला. ते जरसा की इंका शिकू दे त्याला, कटोरा घेऊन हिंडू दे त्याला चार घर भाकरसाठी, मग त्याला समजीन की बायको काय असते तर. त्याला घरचा मान पोया गुण नाही लागून राहिला ना, त्याला कतलाची खीर खायची सवय पडली काले, खाऊ दे त्याले. हा पाहिलं ना म्हणा आठ दिवसात काय दाखवले ना दिवे का घरच्या लोकांनी तुले. हम्म त्याला का कोण भाकरचा तुकडा फेकून मारला का म्हणा तुले. हा तरी बी तिले निरा हेच करत राहते. आता ते ज- नाही देवकील जायचं तर काही विषयच नाही, त्या त्यालेच पाय तुम्ही फक्त, त्याला काही होऊ दे म्हणू दे फक्त. आणि पाय तो जर गेला ना, म्हटलं रमेश पाहुणा जाऊ गेला थांबव घेऊन घ्यायचं नाही, हा जाऊ द्यायचं जाय म्हणा. हा हो नाही मी काय थांबवतो भाऊ भाऊ पण भाऊ मला वाटते त्यांना काही तिसरा पाणी काढला पाहिजे. अरे काहीच करत नाही ना तो फाटर फिंगे, तू कालच भेट द्याली. अरे लय नमरी आहे तो, तो काहीच करत नाही, मी सांगतो तुले. एक नंबरचा बदमाश आहे तो, काहीच करत नाही तो, दुसऱ्याला तरात देते फक्त. तो काय खाऊन कुकडे जाईन आणि काय मरीन रे, त्याला बी जिगर लागते म्हणलं. हे असे हे दुसऱ्याच्या जीवावर पाळणारे हे नसतात मरत, तो फक्त धमक्या देते आपल्याला. ते देवकीला आयुष्यभर धमक्या देत आला तर ते त्याला वाटते की हिच्या घरचे बी तसे दबतात, आपल्याला वाटते जाऊ द्या बा एकुलता एक जवळ आहे का आले बा जाऊ द्या बा, ते त्याला त्याला वाटते की हे ह्या जातले. हो ना आपण या बरी ना भाऊ राजू ना बरंच केलं नाही, जाऊ द्या जे झालं ते झालं लेखाचं, पण त्या- त्याला जरसं नमला पण पाहुणा वाटू राहिला का जरसं का नाही तर लेखाचा काही करीन बाबा तुम्ही किती फेता राजू, काहीच करत नाही ना, काय करणार आहे हो करून करून? कसं घेऊन राहिला कोर्टाची धमकी दिली तर त्याला म्हणलं चाल कोर्टात, कसं मग लेट टाकून राहिला तुम्ही लयच भेटा नाही ना. जवाई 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 असा जवाई डोक्यावर नसतात घे, त्याला धरून आपटत असतात. जवाई बी मानाचा असला त्यालाच मान द्या, असा आगाऊ असला की त्याला रस्त्यावर काढा. तुम्ही बी नाही जवाई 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 काय काय डोक्यावर घेऊन नसता कशा जवाईले. बरोबर आहे ना रे? तो राजू समजते, तुला समजत नाही. तुला सांगलं नाही काय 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 बस झालं त्याचं त्याचा लाड आता. नाही ना भाऊ, मी तसं नाही म्हणत, मला काय झालं हरी घेते काय, पण मला असं वाटते की बा काहीच नाही वाटत तुले, तो डोकसं नको चालू, तू जरसं चुप राह जरसा. आता तर डबल जवाई बुवा जवाई बुवा करशील दिले मग विचार करून ठेव. नाही ना मग काही बोलता मी का त्याला भाव देणार आहो? ऐकत असतील ते काय काय आपलं घर का सात मजली आहे का, ऐकून राहिलं असे. ऐके ना मग भेव पडला का कोणाच्या बापाचा? अति तुमच्या मगरमच्छा असुले ते दोन के भाऊ माफ करा भाऊ माफ करा करायला कोणी बदणार नाही म्हणा. शंभर पूजा नाही आहे म्हणा, आम्ही आम्हाला बी समजते म्हणा, लोक वयकले म्हणा, आम्ही आमची बहीण काही रस्त्यावर पडेल नाहीये. जा म्हणा आपली सोय लावा म्हणा, आम्ही पाहून घेऊ तिचं काय करावं लागते तर.
काऊन रे, काऊन जायची घाई करून राहिला? तुला तर म्हटलं होतं थांब म्हणून चार पाच दिवस. अरे त्या सरिता काकू सांगायला आलत्या, इमली काकू सांगायला आल्या जेवायले, तुम्हाला ते जेवण करणार आहेत ना, मग कायची घाई झाली तुला एवढी? थांब ना.
अहो शिटू, हे आत्या जाते ना म्हणून.
काऊन आत्या कोण जाते म्हणजे चालली का तू नेऊन देऊन राहिला का?
नाही ते मामा चाले घ्यायले तर जाते. आता इले काही सांगायला पुरत नाही एवढं मोठं रमाय, त्याच्यापेक्षा म्हणून चाललो ना मग.
हो का, तुला फोन आलता का? अन का रे तू काल त्या मित्रासोबत गेला आणि लागे म्हणजे का तुझ्या मित्राच्या घरी राहिलता का, का घरी गेलता? काय केलं तू काल? कुठे गेलता तू? दिवसभर वाट पाहिली आम्ही, रात्री माणूस मी येत नाही आता. काय झालं रे असं, काय झालं त्याच्या घरी? नाही तू लागे मुक्कामीच राहिला आता ते म्हणून म्हणून राहिली.
शिटू मी अजयच्या घरी नव्हतो, मी घरी गेलतो.
ओय बाई सांग, तू घरी गेलता का? कोण रे?
अव तुला सांगत नव्हतो बा, तू गोष्टच काढून राहिली काय नाही. त्या त्या मामा आलते आणि ते ते मग झाला जरसं ते काय झालं तुला सांगतो.
ओय बाई माय, हो का रे? काय मग मग रे मग गेले का ती का कसं काय आहे मग?
नाही काही नाही गेले, आता साजरे मोकळेच झाले, माफी मागली त्यानं आत्याची. लगे बाबाली म्हणत मा चुकलं बा असं तसं, काहून तर बाबांना म्हटलं ना आम्ही पाठवतच नाही, या तुम्ही कोर्टात, आता फार कधीच देऊन द्या, हमेशा धमक्या नका देऊ. चांगला थंडा करत झाला मामा, ताता ताता फपफपच करे. मी बोललो, बाबाही बोलले, मोठे बाबाही बोलले, चांगलं सरकोच केलं त्याने. मला तर वाटे दोन चार हाणाव, पण ते कसं आहे ते आपल्या सोबत नाही म्हणून खरं सांगतो ना तुले, धरू धरू आपटलं असं त्याने.
कोणी पाहिलं तर बस कायच करतात निरा. तर या बारीनं चांगलं सर्कस केलं. मोठे बाबाई म्हणत पाठवत नाही मग आम्ही, जा मग वागवतो मग मी माई बहीण. सर्कस तर झाला व काही नाही, फुकटचा होबास काय करतो मामा. त्याला माहित होतं हे भेतात तेच बा माणूस केले दबतात किंवा हे भांडणाले भेतात, त्याच्यानंतर जास्तच आपल्याला हे करे धमक्या दे फुकटचे. बाबा तर माहित आहे तुले, बापू बापू जावई बा जावई बा करू करू त्याच्या पुढे मागं पुढे मागं पुढे करत ते ते अजून ठाके. आता मी सर्कस केलं, माफीच मागली ना त्याची डायरेक्ट. म्हणलं की बाबाले म्हणे अं, चुकलं बा मला असं, आता या वयात हे सोपते का असं तसं. मग बाबा मला आम्हाला तर काय सोपते आणि काय नाही हे नाही माहित, पण तुम्हाला काय सोपते तर तुम्ही पहा म्हटलं. हम्म, मग चुपच बसला.
आता बाई हो का रे, मोठे बाबाही म्हणत का फारक होती तिथं? बाई बाई हो का खरे, आत्या आत्या लढत अशी, आत्याचं काय म्हणणं होतं?
तीच काय हो, ती लढते ती ती- ती जाऊ द्या ना जाऊ द्या ना करते. पण ती अं, नाही यावेळेस मी पाठवतच नव्हतो, म्हणजे पाठवणारच नाही, अजूनही मला आहे. मी म्हटलं नाही की पाठवतो म्हणून, मी म्हटलं मी नाही पाठवत म्हटलं, जा म्हटलं तुम्ही दाखवा म्हणलं, जर सुधरून काही करून दाखवा म्हणलं, मग पाठवतो म्हटलं आत्याले, नाही तर माघारी एक भाकर हमेशा वाया जाते म्हणलं, काय म्हणलं ते मग आत्या तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणलं तिचं.
हा बरं म्हटलं बरं म्हटलं चांगलं ना त्याच्याजवळ नाही बा, चांगलं कबूलच करून घ्या. मी तर म्हणतो चांगलं बॉन्डवर लिहून घ्या. तो मामा काही सरका नाही बाबू, लय डेंजर आहे तो, मला माहित आहे बापा, लय भांडते लय हे करते, आत्याला मारते म्हटलं तो, तुला काय माहित आहे राजू, लय त्रास देते तो आत्याले.
आता नाही देणार तो, आता त्याला त्याला समजलं, आता त्याला मी मला दाखवलं ना, अं, आता तो ठाकणारच नाही असं तो वाटते बा मला.
हो का रे, काय हो, हो का मग म्हणून तू गेला, म्हणजे तू काल आज्याच्या घरी गेलाच नव्हता आहे ना, तू घरीच गेलता नाही? तुला फोन आलता का बाबाचा?
हो बाबाचा फोन आलता मले, मग मग मी गेलो. आता इले कुठे सांगत बसू, इले सांगू नको यातलं का या इले काय माहिती आहे काय फालतू सांगायची गरज. अं, सांग माहित होते वापस पुढे, मग आता काय सांगा लागते हा.
अं, नाही तिला काय सांगून फायदा, तिला काय माहित आहे. पण तसंही अं, लपेल थोडी राहत असतात कोणत्याही गोष्टी, ते का काय दुसऱ्याचं घर आहे का ते तिचंच घर आहे बाबू, तिला माहीतच होत असते तसं काही नाही. पण असं काही सांगत नको बसू, जाऊ दे, तिचा मूळ काय आणि आपला मूळ काय ते काही नाही करू. हो का रे, मग रे आता रे आता आत्याला पाठवून राहिले का नाही?
नाही मी आता नाहीच म्हणलं, पण मोठे बाबा म्हणतात तू इतका हे करून राहिला, मोठे बाबाच्या पाया लागला ना, पाया लागून माफी मागतो म्हणे बाबा भाऊ मला माफ करा, मला चुकलो आणि आता मी तुम्हाला चांगलं वागून दाखवतो, मी लय सुखात ठेवतो, मी टमकं करतो, मी टमकं करतो करे. तर मग मोठे बाबा म्हणत की अं, पाहू म्हणत पाठवून, अं, आठ दिवसांनी चक्कर मारतो मग मी. आणि आत्याला सांगू लागे जर असं जरी काही म्हणलं या ना याचं दिसलं काही तर बाद फोन लावतो म्हणून आम्हाला.
माय हो का रे, काय नाही तर अति अति अं, म्हणेन की हो हो माफ करा आणि चुकलं चुकलं आणि घरी गेल्या राहते ना त्यांना काही हे करा अरे.
नाही नाही एवढा का काका डाकू आहे का हो तो, तो ठाकते फक्त मामा, म्या ओळखला पुरा. ते कसं आहे ते बाबा आणि मोठे बाबा त्याला जवई बॉन जवई बॉन ते ताल तोडलं त्याच्या पुढे तो जसंच हिट गावलं असं आहे ते. मी सांगतो तुला काहीच नाही का.
तसं नसते राजू, तू नाही माहीत ते मामा लय आग माहीत, पण लय लय लयच इतकं लय रागीट आहेत ना, मला माहिती आहे ना, लय रागीट आहेत ते, तुला लय माहीत. सुशीलाबाईचं लग्न होतं की नाही, त्या लग्नात मला माहिती आहे ना बाई किती तमाशा केला त्या मामानो, बापा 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 लहान होता त्या वक्ती मला समजे ना. मग त्यापासून बाबा लागे मोठे बाबा आणि रात्याले जवाई बा जवाई बा करू करू हेलतानी ना.
त्यानंच तर लय डोक्यावर बसला तू मामा, दुसरं काही नाही.